AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
महाराष्ट्र दिनाच्या पासष्टाव्या वर्धापन दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आयोजित मंगल कलश रथयात्रा आज शिर्डी शहरात उत्साहात पार पडली. शासकीय विश्रामगृह येथून भव्य मिरवणुकीस प्रारंभ होऊन साईबाबा मंदिरापर्यंत या यात्रेचा समारोप झाला. यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी मंगल कलशाचे स्वागत करत यात्रेला शुभेच्छा दिल्या. या यात्रेत अहिल्यानगर येथून विविध नद्यांचे पावन पाणी आणले गेले होते, ज्याचा कलश मिरवणुकीत मिरवला गेला. पारंपरिक वाद्याच्या गजरात, सांस्कृतिक कार्यक्रमाच्या साथीत आणि स्थानिक नागरिकांच्या जल्लोषात रथयात्रेचे शहरभरात स्वागत करण्यात आले. याप्रसंगी आमदार लहुजी कानडे, जिल्हाध्यक्ष कपिल पवार, तालुकाध्यक्ष संदीप भाऊ सोनवणे, ज्येष्ठ नेते रमेश गोंदकर, बाबासाहेब कोते, उपनगराध्यक्ष निलेश दादा कोते, अमित शेळके, शिर्डी शहराध्यक्ष दीपक रमेश गोंदकर, युवक शहराध्यक्ष निलेश शिंदे, तसेच गंगाधर वाघ, रामू तिवारी, लक्ष्मण झाडे, राहुल खरात आणि विविध सेलचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.